नमस्कार, आज आपण फुगा बाहीचं कटिंग अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. बघा, आता नवीन पद्धतीची बाही निघालेली आहे. वरती शोल्डरच्या बाजूला असा उंचवटा फुगा असतो, तर तो फुगा करण्यासाठी कशा पद्धतीचं कटिंग केलं गेलं पाहिजे हे अगदी सोपं करून सांगणार आहे. त्यासाठी आज आपण इथे अठ्ठावीस छातीच्या मापाचं बाहीचं पेपर पॅटर्न बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. कधी पण बाहीचं ज्यावेळेस तुम्ही पेपर पॅटर्न बनवतात घडी आपल्याकडे ठेवा, म्हणजे इकडच्या बाजूला ठेवा, म्हणजे पॅटर्न बनवताना सगळं समोर बनवलं जातं आणि तुमचं ह्या बाहीचे दोन तुकडे होत नाही. कमेंटमध्ये एका ताईंनी सांगितलं होतं की त्यांचा इथे तुकडा पडला, तर क-, पेपरची घडी त्यांनी व्यवस्थित न ठेवल्यामुळे तुकडा झाला. तर घडीची बाजू आपल्याकडे ठेवा आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. बाहीची लांबी आहे पाच इंच, पाच अधिक एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सहा इंच, हे इथे सहा इंचावर मार्किंग केलं. आता बाहीची लांबीमध्ये कसा बदल करायचा हे थोडं सांगते. आता खालच्या बाजूला तुम्ही छोटी पट्टी फोल्ड करणार असाल तर एक इंच शिलाई मार्जिन ऍड करा. जास्त मोठी पट्टी जर खालच्या बाजूला फुगा बाहीला लावणार असाल तर तुम्ही शिलाई जे कपडा आपण एक इंच एक्स्ट्रा ऍड केला तो करण्याची गरज नाहीये, कारण ती पट्टी जी वाढते तो कपडा एक्स्ट्रा वाढतो, त्यामुळे बाहीची लांबी वाढू शकते. जर तुमची पाच इंचच ठेवलं आणि तो पट्टी वाढवली तर शिलाई मार्जिन इथे वाढवायचं नाहीये. पट्टी अर्धा इंचची लावणार असाल तर इथे शिलाई मार्जिन वाढवायचे आहे. आता मी पाच इंच अधिक एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, हे बाहीच्या लांबीचं अंतर सहा इंच घेतलं. त्यानंतर आपल्याला इथे बाही घडीचं माप टाकायचं. आता अठ्ठावीस छातीच्या मापाचा आहे, छातीचा चौथा भाग आला साडेसात इंच, हे साडेसात इंचावर मार्किंग केलं. आता आपल्याला हा फुगा फक्त वरच्या बाजूला येणार आहे, लक्षात घ्या. खालच्या बाजूला आपण चुन्या घेणार नाहीयेत, खालची बाजू प्लेन असणार आहे. फक्त वरच्या शोल्डरच्या बाजूकडे जो उंचवटा आहे तो कशा पद्धतीने तयार केला पाहिजे तो आपण शिकणार आहोत. आता फुगाबाहीचे प्रकार खूप सारे आहेत, त्यातला आता हा वेगळा प्रकार शिकणार आहोत, बाकीचे पण पद्धती आपण शिकणार आहोत. काही व्हिडिओ आपले युट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता तुम्हाला किती उंच फुगा हवा आहे, कपडा किती जास्त आहे त्यानुसार तुम्हाला हे अंतर घ्यायचं आहे. आता मला उंच पफ हवा आहे, त्यामुळे वरती पुन्हा मी पाच इंचावर मार्किंग केलं. इकडच्या बाजूकडनं मी हे दोन इंचाचं मार्किंग केलं, दीड ते दोन इंचाचं हे इकडनं मार्किंग करायचं आहे. आणि आपण ज्यावेळेस हा बॉक्स बनवतो बाही घडीच्या अंतराचा, तो बॉक्स बनवायचा. हे अंतराचा मध्य केला, मध्यापासून आता आपण हा बॉक्स बनवला आहे तीन इंचाचा, कारण पाच इंचाच्या पुढची बाही आहे. ज्यावेळेस पाच इंचापेक्षा छोटी बाही असते हा बॉक्स बनवण्याची पद्धत वेगळी आहे. बाहीच्या लांबीनुसार आपला हा बॉक्स बदलत असतो, हे लक्षात घ्या. हे झालं. मग आता बाहीचा आकार द्यायचा कसा ते बघूया. जे आपण इथे अंतर वाढवलेलं आहे इथून आपल्याला हा आकार वळवायचा आहे. हा अशा पद्धतीने बाहीचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे दंडघेराचं माप. दंडघेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन ह्या ठिकाणी मार्किंग केलं आणि कोपऱ्यातून हे अंतर जोडून घेतलेलं आहे.
आता याचं कटिंग करून ह्या बाहीचं शिवण कशा पद्धतीने करायचं हेही थोडक्यात तुम्हाला समजावून सांगते. ही बाही खूप सुंदर दिसते अंगामध्ये. हे झालं आपलं बाहीचं पॅटर्न रेडी. आता ह्या ठिकाणी जो जॉईंट आलेला आहे म्हणजे आपण बाहीचं माप टाकलेलं आहे त्या ठिकाणी इथे नॉच दिला. का दिला तर आपल्याला हा जो आकार आहे पूर्ण आकाराला चुन्या घ्यायच्या आहे. ह्या नॉच पासून ह्या नॉच पर्यंत ह्या भागाला पूर्ण चुन्या घ्यायच्या आहे आणि मग आपल्याला बाही जोडायची आहे. ह्या बाहीला दोन्ही आकार देण्याची गरज नाहीये, म्हणजे मागचा आकार पुढचा आकार जसा आपण रेग्युलर बाहीमध्ये देतो तसा आकार न देता एकच आकार द्यायचा आहे. हा उंचवटा बरोबर अंगात घातल्यानंतर येतो, कारण हा बॉक्स आपण प्रॉपर बनवलेला असतो. फक्त चुन्या घेताना ह्या नॉच पासून घेत घेत चुन्या आपल्याला ह्या नॉच पर्यंत यायचा आहे. सेम अशाच पद्धतीने हे बाहीचं कटिंग करा. आणि नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.